समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मायणी येथील संत सद्गुरू मातोश्री सरुताईंचा बारावा पुण्यस्मरण सोहळा बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर आयोजित करण्यात आला. यानिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित केले असून बुधवारपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असल्याची माहिती ट्रस्टचे सचिव रवींद्र शेठ बाबर यांनी दिली आहे. बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री संत सद्गुरू मातोश्री सरुताई माऊली यांच्या सरुताई लीलामृत या ग्रंथाचा पारायण सोहळा सुरू झालाय. या सोहळ्यामध्ये पहाटे सहा वाजता पाद्यपूजा आणि अभिषेक, सकाळी सात वाजता माऊलींची आरती, सकाळी नऊ वाजता नामस्मरण आणि माऊलींची आरती, सकाळी दहा वाजता सरुताई लीलामृत ग्रंथाचं पारायण, नामस्मरण, दुपारी बारा वाजता माऊलींची आरती, दुपारी एक ते तीन महिला भजन साधना, सायंकाळी तीन ते पाच सांस्कृतिक कार्यक्रम, सायंकाळी पाच साडेपाच ते साडेसहा हरिपाठ, रात्री सात ते नऊ कीर्तन, रात्री नऊ ते दहा भोजन, रात्री अकरा ते पहाटे चार जागर, पहाटे चार ते सहा काकडा असे सोहळ्यातील दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत. व्यासपीठ चालक हरिभक्त पारायण माणिक महाराज पाचवडकर तर सोहळ्याचे मार्गदर्शक हरिभक्त पारायण पांडुरंग लोहार सर हे आहेत. रविवारी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे अडीच ते सव्वा चार या वेळेमध्ये माणिक महाराज यांचं फुलाचं कीर्तन होईल. फुलाची वेळ पहाटे चार वाजून बत्तीस मिनिटे ही आहे. पहाटे चार वाजून पंचेचाळीस ते सात वाजता ओम दत्त चिले महाराज भजनी मंडळ कोळेवाडी यांचा भजनाचा कार्यक्रम. सकाळी दहा वाजता हरिभक्त पारायण गणेश महाराज डांगे अध्यक्ष ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था कडेगाव यांचं काल्याचं कीर्तन होईल. दुपारी एक वाजता कुंडले येथील एकतारी भजनी मंडळाचा कार्यक्रम होईल. अकरा वाजता ट्रस्टचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर सौ उर्मिला येळगावकर यांच्या शुभहस्ते पालखी आणि रथ सोहळ्यास प्रारंभ होणार आहे. दरम्यान श्री संत सद्गुरू मातोश्री सरुताई माऊलींचा बारावा पुण्यस्मरण निमित्त मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. यामध्ये बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते पाच प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचं व्याख्यान शिवचरित्र. गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन ते पाच संतोष आणि नीता वरुडे प्रस्तुत चला खेळ खेळूया पैठणीचा. शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते पाच गीत रामायण सुनील कुलकर्णी आणि सहकारी सांगली. शनिवार एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते चार आम्ही मैत्रिणी चला खेळूया मंगळागौर. सायंकाळी चार ते सहा शिवतांडव नृत्य आणि सायबर क्राईम सातारा. शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ हरिभक्त पारायण रोहिणीताई परांजपे पुणे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे.
या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकरे प्रभुदी देवे सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासा व्यासं ततो जयमुदीरयेत्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमः परमकल्याणं नमः परममङ्गलं वासुदेवाय शांताय यदुनां पतये नमः.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल.
श्री.
ताई यांचा बारावा पुण्यस्मरण सोहळा दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर संपन्न होत आहे. या बाराव्या पुण्यस्मरण सोहळ्याच्या निमित्तानं महिलांचे भजन, पुरुषांचे भजन, कीर्तन, व्याख्यान यासारखे विविध उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहेत. यामध्ये ताईंना जाऊन बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तेवढ्या कालावधीमध्ये गेली अकरा वर्ष हा सं सोहळा आपण संपन्न करतो. चालू वर्ष हे बारावं आहे आणि बारा वर्षाच्या निमित्तानं वेगवेगळ्या व्याख्यात्यांची व्याख्यानं ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे या सरुताई लीलामृत या ग्रंथाचं पारायणसुद्धा सुरू आहे. सरुताई लीलामृत या ग्रंथाचं पारायण घेत असताना दररोज वाचक ग्रंथ वाचतायत. यामध्ये जवळपास शंभर वाचक वाचनासाठी बसलेले आहेत. त्याचबरोबर या ग्रंथाचं वाचन करत असताना वाचनामध्येच काही ओव्यांचं निरूपणही सांगितलं जातं, ताईंच्याबद्दलची माहिती सांगितली जाते, ताईंचे वेगवेगळ्या प्रकारचे दृष्टांत या ग्रंथातून सांगितलेले आहेत. तेव्हा अशा प्रकारचा सोहळा अठरा सप्टेंबरपासून सुरू आहे. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी तानाजी चव्हाण आणि मंगेश भिसे, मायणी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.